आज माननीय SP साहेबांना आम्ही खंडाळा शिरवळ हद्दीमध्ये राष्ट्रीय महामार्गावर होणाऱ्या उलट्या दिशेनं क्युबेल्ट इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड एक पवनचक्कीची कंपनी आहे. साधारणतः 120, 130, 140 फुटाची वाहनं हे 10-10 किलोमीटर उलट्या दिशेनं 15-15 वाहनं अशी रात्रीच्या वेळी जातात आणि कुठल्याही सुरक्षेचं काहीही न करता रात्रीच्या वेळी रात्री अपरात्री ती वाहनं काढतात. परवा दिवशी आमच्या कार्यकर्त्यांनी ती वाहनं अडवण्याचा प्रयत्न केला असता खंडाळा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांना रात्री 3 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं. वास्तविक त्या गाड्यांवर, गाड्या कायदा मोडत होत्या, त्या गाड्यांवर कारवाई होणं आवश्यक होतं, पण तसं न करता आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना रात्री 3 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला ठेवण्यात आले. या संदर्भात आज SP साहेबांना आम्ही निवेदन दिले. हा सगळा प्रकार न थांबल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंडाळा शिरवळ खंडाळा येथे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल असा इशारा देतो.
तर मी खंडाळा तालुका अध्यक्ष मनसे. आम्ही निवेदन देऊन आम्ही हे सगळं म्हणजे नाही का 8 दिवसाचं त्यांना निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी काय दखल घेतली नाही आहे. क्युबेल कंपनी प्रायव्हेट लिमिटेड आहे रे इथे ही कंपनी प्रॉडक्ट बनवते. त्याच्यानंतर हे प्रॉडक्ट जवळजवळ 120 ते 130 फूट लांबीचं असून त्यांना दुसरा पर्याय मार्ग नाही आहे. परंतु त्यांना आम्ही समजवलं की बाबा आम्ही निवेदन दिलं की तुमच्या गाड्या ह्या उलट्या दिशेने जात आहेत काय, तरी पण त्यांनी दखल न घेता मग आम्ही तीव्र आंदोलन तिथं केलं. परंतु त्यांच्यावर न कारवाई करता त्यांनी आमच्यावर कारवाई केली. आम्हाला समज दिले की तुम्ही अशा प्रकारच्या गाड्या अडवू शकत नाही किंवा तुमच्याकडे काय पुरावे आहेत, काय तुमच्याकडं हे आहे, असे त्यांनी आम्हाला विचारपूस केली चौकीत बसवून काय. पण त्यांच्यावर न कारवाई करता त्यांनी आमच्यावर कारवाई केली. पण आम्ही इथून पुढे जर त्यांनी दखल नाही घेतली तर पुढं येत्या 8 दिवसात आम्ही तीव्र आंदोलन आम्ही तिथं छेडू मनसेतर्फे. हे तुम्हाला याच्यातून तुम्हाला मी सांगू इच्छितो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय.